अहिल्यानगर शहरात मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या जातील अशी रांगोळी काढल्याने वातावरण चांगलंच तापलं. याच रांगोळीच्या निषेधार्थ शहरातील मुस्लिम समाजाने रस्त्यावर उतरत कोठला स्टँड चौकात रास्ता रोको आंदोलन केलं, ज्यामुळे नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. तर या आंदोलनादरम्यान परिस्थिती नियंत्रणात आणण्याकरिता पोलिसांनी कोठला स्टँड येथे आंदोलकांवर लाठीमार केला. आपल्या बळाचा वापर करीत जमावाला पोलिसांनी पांगवलं आणि रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. तर या वादग्रस्त रांगोळीच्या घटनेनं आणि त्यानंतर आंदोलकांवर झालेल्या लाठीचाराच्या निषेधार्थ बाजारपेठेत याचा परिणाम दिसून आला. अनेक व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवत या घटनेचा निषेध व्यक्त केला. तर वादग्रस्त रांगोळी काढल्याप्रकरणी शहरातील आरती संग्राम रासकर आणि संग्राम रासकर या दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यामुळे संतप्त झालेल्या मुस्लिम समाजाला काहीसा दिलासा मिळाला असला तरी शहरात मात्र तणावाची परिस्थिती कायम आहे. पोलिसांनी शहरात शांतता राखण्याचं आवाहन केलंय.